आदिवासी विकास विभागाकडून आदिवासी समाजाला खावटी अनुदान दिले जाते. गेल्या काही वर्षापासून सदर खावटी अनुदान आदिवासी बांधवांना अदा करण्यात आले नव्हते. यावर्षी कोरोना विषाणू व त्यामुळे झालेली महामारी आणि त्यानंतर लावण्यात आलेल्या लॉकडाऊनला अनुसरून शासनाकडून यावर्षी खावटी अनुदान कर्ज वाटप करण्यात आले आहे, ज्यामध्ये बहुतांश आदिवासी बांधवांना खावटी कर्जाचे अनुदान अदा करण्यात आले नाही. परिणामी मोठ्या संख्येत आदिवासी बांधव खावटी अनुदानापासून वंचित असल्याचे दिसून आले आहे. त्या अनुषंगाने परतवाडा परिसरातील आदिवासी समाज हलबा हलबी संघटनेचे शेकडो कार्यकर्ते एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय धारणी येथे धडकले. प्रकल्प अधिकारी वैभव वाघमारे यांना निवेदन सादर करून आम्ही सुद्धा खरे आदिवासी आहोत व आमच्याकडे वेल्लेटी असून आम्हाला शासनाकडून मिळणाऱ्या खावटी अनुदानापासून वंचित ठेवण्यात आले आहे, तरी त्वरित खावटी अनुदान कर्ज देऊन सहकार्य करण्यात यावे अशी आग्रहाची मागणी हलबा हलबी संघटनेकडून याप्रसंगी करण्यात आली. हलबा हलबी आदिवासी संघटनेकडून प्रामुख्याने मनोहर घरात व इतर शिष्टमंडळ उपस्थित होते. प्रकल्प अधिकारी वैभव वाघमारे यांनी सर्वांना त्वरित खावटी अनुदान लाभ दिले जाईल असे आश्वासन दिले. सदन असो की मेळघाटातील आदिवासींना सुद्धा 100% खावटी अनुदान अदा करण्यात आले नाही. एवढेच नव्हे तर खावटी अनुदान अंतर्गत दिली जाणारी किट सुद्धा दिली गेली नाही. आता या हलबा हलबी संघटनेच्या मागणीला कसा न्याय दिला जाईल हे पाहण्यायोग्य बाब ठरली आहे.
आम्ही आदिवासी हलबा हलबी समाज संघटना विभागीय शाखा अमरावतीच्या वतीने आमच्या ज्या ग्रामशाखा आहेत, आमचे हलबा हलबी जमातीचे एकूण 27 गावामध्ये आमचे लोकं आहेत आणि जो शासनाच्या मार्फत जी खावटी कर्ज अनुदान वाटप ही जी योजना आहे, या योजनेअंतर्गत आमच्या ज्या हलबी जमातीच्या हलबा हलबी जमातीच्या लोकांना यांनी वगळण्यात आलेलं आहे. आणि वगळण्याचं कारण म्हणजेच नामसादृश्य जमातीमध्ये आमची जमात टाकलेली आहे. वास्तविक पाहता आम्ही जे आहोत हे ओरिजिनल लोकं आहोत. आमच्याकडे आमच्या जमातीमध्ये एकूण 143 आडनाव आहेत आणि 143 आडनावाच्याही सहआयुक्त पडताळणी विभागाकडनं आमच्याकडे व्हॅलिडिटीसुद्धा आहे. तर आम्ही आमच्या लाभार्थ्यांना जे खावटी अनुदान मिळाले नाही त्या संदर्भात आम्ही निवेदन प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धारणी इथे दिलेलं आहे. आणि ती दिल्यानंतर साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं की ही जी समस्या आहे ही नेमकं फक्त नामसादृश्य या नावाखाली नसून ही बोगजांना त्याचा फायदा होऊ नये, तर आम्ही तुमची निश्चित या निवेदनाचा विचार करून जी ओरिजिनल आहेत त्यांना निश्चित आम्ही फायदा देणार असं ते आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
तस्मीन शेखसह सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.